हमारे चैनल को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करो और बेल आइकॉन को दबाओ।
क्रांतीसुर्य महाराणा प्रताप सिंह यांची जयंती जल्लोषात साजरी करण्यात आली. आपल्या मातृभूमीसाठी, हिंदवी स्वराज्यासाठी आपले तन बदन बलिदान करणारे मेवाड रत्न, शूरवीर, महापराक्रमी, भारत गौरव क्रांतीसूर्य महाराणा प्रताप सिंह यांच्या जयंतीनिमित्त शहरातील विविध संघटनेकडून क्रांतीसूर्य महाराणा प्रताप चौक येथे पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. भारतीय शाखा संघाचे जिल्हाध्यक्ष चेतन जैन हेमावत, व्यापारी आघाडीतर्फे सागर अग्रवाल, विशाल चापरे, ऋषभ सिंह राजपूत, राष्ट्रीय जैन सेनेचे गजेंद्र रुईकर, विजय आंबेकर, सतीश गोसावी, सुनील गोमटे, गौसेवा परिवाराचे रोहित महाले, राहुल चौरासिया, मोहन ठाकूर, इतर पदाधिकारी व राजपूत समाज बांधव उपस्थित होते. चीफ एडिटर आसिफ तोरेसोबत मी अँकर समना रेहमान तडवीची खास रिपोर्ट. बघत राहा King star News. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.